केंद्र सरकारने शनिवारी प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला पद्म पुरस्कारांची घोषणा केली. यामध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. या पुरस्कारांमध्ये देशातील विविध ठिकाणी आणि विविध क्षेत्रात काम करणाऱ्या 139 दिग्गजांना पद्म पुरस्कार जाहीर केले आहेत. यातील 7 जणांना पद्मविभूषण, 19 जणांना पद्मभूषण आणि 113 जणांना पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. शनिवारी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येच्या भाषणानंतर या पुरस्कारांची घोषणा करण्यात आली. ज्या 139 जणांना पद्म पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे त्यातील 4 जण हे राम मंदिराशी संबंधित आहेत. यात राम मंदिर चळवळीतल्या अग्रणी साध्वी ऋतंभरा, राम मंदिराचे मुख्य शिल्पकार चंद्रकांत सोमपुरा, वैदिक विद्वान गणेश्वर शास्त्री द्रविड आणि राम मंदिर ट्रस्टचे सदस्य किशोर कुणाल यांचा समावेश आहे. या चारही जणांना पद्मश्री पुरस्कार जाहीर करण्यात आले. चौघांनाही सामाजिक कार्य, वास्तुकला आणि साहित्य या श्रेणीत पद्मश्री पुरस्कार देण्यात आला आहे. मात्र साध्वी ऋतंभरा यांना देण्यात आलेल्या पद्म पुरस्कारामुळे वेगवेगळ्या स्तरांवरून टीका होत आहे. तर जाणून घेणार आहोत साध्वी ऋतंभरा यांचं कार्य आणि त्यांच्यावर टीका का केल्या जात आहेत याबद्दल प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. साध्वी ऋतंभरा यांना पद्म पुरस्कार जाहीर करण्यात आला आणि त्यावर अनेक टीका झाल्या. आता या टीका नक्की काय आणि कोणी केल्या हे जाणून घेणारच आहोत, पण त्या अगोदर जाणून घेऊयात की कोण आहेत साध्वी ऋतंभरा आणि त्यांचं कार्य काय आहे याबद्दल. ऋतंभरा यांचा जन्म पंजाबच्या गरीब मंडी दौराहा गावातील एका अशा कुटुंबात झाला ज्याला खालच्या जातीतील समजलं जायचं. वयाच्या 16व्या वर्षी ऋतंभरा यांना हिंदू पुनरुत्थानासाठी काम करत असलेल्या अनेक संतांपैकी प्रमुख संत स्वामी परमानंद यांचं प्रवचन ऐकून आत्मानुभूती झाली. त्यानंतर त्या हरिद्वार इथं असणाऱ्या त्यांच्या आश्रमात गेल्या आणि तिथेच त्यांनी भाषण देण्याची कला आत्मसात केली. त्या कलेत त्या इतक्या पारंगत झाल्या की विश्व हिंदू परिषदेनं त्यांना राम मंदिर आंदोलनाच्या वेळेस प्रवक्ता केलं. सप्टेंबर 1990 मध्ये राम मंदिरासाठी गुजरातमधील सोमनाथ इथून रथयात्रेची सुरुवात झाली. ही रथयात्रा एका महिन्यात 10,000 किलोमीटरचा प्रवास करून Ayodhya त पोहोचणार होती. भाजपच्या अंदाजानुसार 10 कोटींपेक्षा अधिक लोक रथयात्रेच्या विविध टप्प्यात सहभागी झाले. याच दरम्यान ऋतंभरा यांनी त्यांच्या नावाबरोबर साध्वी जोडून घेतलं. वृंदावनमध्ये साध्वी ऋतंभरा यांचा वात्सल्य ग्राम नावाचा आश्रमही आहे. 1990च्या दशकात Ram Janmabhoomi आंदोलनात हिंदू महिला मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या. साध्वी ऋतंभरा या देखील या आंदोलनाचा एक प्रमुख चेहरा होत्या. आंदोलनातील प्रक्षोभक संदेश अधोरेखित करणाऱ्या त्यांच्या भाषणांच्या ऑडिओ कॅसेट्स तेव्हा 1-1 रुपयांमध्ये विकल्या जायच्या. तसंच भाजपा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांच्या घरी देखील वाटल्या जायच्या.
Sadhvi Ritambhara या हिंदूंमध्ये प्रचंड लोकप्रिय झाल्या होत्या. इतिहासकार तनिका सरकार यांच्या हिंदू वाईफ हिंदू नेशन या पुस्तकात लिहितात, Ayodhya तील पंडितांनी मंदिरांमधील त्यांची रोजची पूजापाठ थांबवून साध्वी ऋतंभरा यांची ऑडिओ कॅसेटमधील भाषणं वाजवण्यास सुरुवात केली होती. Babri Masjid उद्ध्वस्त करण्याच्या एक वर्षापूर्वी 1991 मध्ये दिल्लीत लाखो लोकांच्या सभेत भाषण करताना त्या म्हणाल्या होत्या, जगातील कोणतीही ताकद Ram Janmabhoomi त मंदिराची उभारणी होण्यापासून रोखू शकत नाही. 6 डिसेंबर 1992 ला जेव्हा कारसेवक बाबरी मशिदीवर चढले होते तेव्हा साध्वी ऋतंभरा भाजपच्या वरिष्ठ नेत्यांबरोबर आणि अनेक साधू संतांबरोबर मंचावर उपस्थित होत्या. वरिष्ठ पत्रकार हेमंत शर्मा यांनी त्यांच्या युद्ध में Ayodhya या पुस्तकात त्या दिवसाच्या प्रत्यक्ष पाहिलेल्या स्थितीबद्दल लिहिलं आहे. त्यांच्यानुसार साध्वी ऋतंभरा कारसेवकांना उद्देशून सांगत होत्या की या शुभ आणि पवित्र कामात त्यांनी स्वतःला झोकून द्यावं. साध्वी ऋतंभरा यांच्यावर या विध्वंसाच्या गुन्हेगारी कट रचण्याचा आणि दंगल भडकवण्याचा खटला देखील चालला. 30 सप्टेंबर 2020 ला Babri Masjid उद्ध्वस्त करण्याच्या प्रकरणात सीबीआयच्या विशेष न्यायालयानं सर्व आरोपींना निर्दोष सोडलं होतं आणि आता त्यांचं कार्य लक्षात घेऊन त्यांना हा पुरस्कार जाहीर केलाय. मात्र साध्वी ऋतंभरा यांना पद्म पुरस्कारानं सन्मानित करण्यात आल्यानंतर सोशल मीडियावर त्यावर चर्चा सुरू झाली. एका बाजूला सरकारवर पद्म पुरस्काराचं राजकारण केल्याचा आरोप होत आहे, तर दुसऱ्या बाजूला काही लोक या निर्णयाचं स्वागत देखील करत आहेत. दरम्यान पद्मभूषण पुरस्कार दिल्याबद्दल साध्वी ऋतंभरा म्हणाल्या, 22 जानेवारीला श्रीराम जेव्हा राम मंदिरात स्थानापन्न झाले तेव्हाच मला सर्वात मोठा पुरस्कार मिळाला. केंद्रीय मंत्री आणि भाजपचे वरिष्ठ नेते नितीन गडकरी म्हणाले, साध्वी ऋतंभरा यांना पद्मभूषण पुरस्कार मिळणं ही आनंदाची बाब आहे. Ram Janmabhoomi आंदोलनात सहभागी होत त्यांनी या आंदोलनाच्या माध्यमातून देशभरात जागृती करण्याचं काम केलं होतं. तर दुसऱ्या बाजूला सर्वोच्च न्यायालयातील वरिष्ठ वकील प्रशांत भूषण यांनी साध्वी ऋतंभरा यांना पद्म पुरस्कार देण्यात आल्याबद्दल प्रश्न उपस्थित केले आहेत. एक्स या सोशल मीडियावर त्यांनी लिहिलं की मोदी सरकारच्या कार्यकाळात पद्म पुरस्कार राजकीय तमाशा झाले आहेत. तसंच वरिष्ठ पत्रकार आणि लेखक दयाशंकर मिश्रा म्हणाले, भाजपच्या प्रचारक साध्वी ऋतंभरा यांना पद्मभूषण पुरस्कार देणं हे राज्यघटनेबद्दल सरकारच्या भूमिकेचं स्पष्ट उदाहरण आहे. वरिष्ठ पत्रकार राजदीप सरदेसाई यांनी लिहिलं की साध्वी ऋतंभरा यांना पद्मभूषण पुरस्कार देण्यात आला आहे. Babri Masjid उद्ध्वस्त करण्यात त्यांनी सक्रियरित्या भाग घेतला होता. सर्वोच्च न्यायालयानं या गोष्टीला एक गुन्हेगारी कृत्य ठरवलं आहे. ही घटना घडण्याआधी त्यांनी द्वेष पसरवणारी भाषणं केली होती. लेखक उदय माहूरकर यांनी देखील एक्सवर लिहिलं होतं की साध्वी ऋतंभरा यांना पद्मभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यासाठी मी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारचं कौतुक करतो. त्यांनी सामाजिक सेवेसह त्यांच्या कार्याद्वारे विघटनकारी शक्तींच्या विरोधात राष्ट्राच्या सांस्कृतिक आणि धार्मिक चेतना जिवंत ठेवण्यात महत्वाची भूमिका बजावली आहे.
त्यासोबतच प्रसिद्ध लोकगायिका मालिनी अवस्थी यांनी देखील एक्सवर लिहिलं होतं, आम्हा सर्वांच्या दिदी साध्वी ऋतंभरा यांना पद्मभूषण पुरस्कार जाहीर होणं हे सर्वांसाठी अतिशय आनंदाची बाब आहे. Ram Janmabhoomi आंदोलनात सहभागी होऊन त्यांनी देशात जागृती निर्माण करण्याचं काम केलं आणि एका खऱ्या संताप्रमाणे लोककल्याणासाठी जीवन समर्पित केलं. पण मानवाधिकार कार्यकर्त्या तिस्ता सेटलवाड यांनी लिहिलं की द्वेष पसरवणाऱ्या दुर्गा वाहिनीच्या संस्थापक, वरिष्ठ नेत्यांना राखी बांधणाऱ्या, Babri Masjid उद्ध्वस्त करण्यातील भागीदार साध्वी ऋतंभरा यांना पद्मभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. भारतीय प्रजासत्ताकावरील ताबा जवळपास पूर्ण झालाय. विरोधी पक्ष हे पाहतो आहे का? त्यासोबतच पत्रकार विजेता सिंह यांनी लिहिलंय, साध्वी ऋतंभरा यांना सामाजिक कार्य श्रेणीत पद्मभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. Babri Masjid उद्ध्वस्त करण्यात त्या सहभागी झाल्या होत्या. केंद्रीय तपास यंत्रणेनं त्यांच्यावर गुन्हेगारी प्रकरणात आरोप देखील लावला होता. भारतातील अल्पसंख्याकांच्या विरोधात द्वेषावर आधारित गुन्ह्यांकन वार्तांकन करणारे स्वतंत्र पत्रकार अशरफ हुसेन यांनी एक्सवर लिहिलं, या साध्वी ऋतंभरा आहेत. बाबरी मशिदीच्या विरोधात अडवाणी यांनी काढलेल्या रथयात्रेत त्यांनी भरपूर द्वेषयुक्त भाषणं दिली होती. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं? साध्वी ऋतंभरा यांना पद्म पुरस्कार जाहीर केला ही योग्य की अयोग्य? त्यांचं कार्य पद्म पुरस्कारासाठी योग्य आहे का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.